जय जय रघुवीर समर्थ. कीर्तनकार जो आहे त्याने लक्षात ठेवलं पाहिजे, मी बोलणारा नाही आहे, परमात्मा माझ्याकडनं मुखाने बोलवून घेतोय, मी निमित्त मात्र आहे. असं सांगणारा जेव्हा असेल तेव्हा त्याचा परिणाम श्रोत्यांवरती होतो. म्हणून समर्थाने म्हटलेलं आहे, म्हणून सद्गुरू आणि सत्शिष्य तेथे न लगती सायास, त्या उभयतांचा हव्यास पुरे एकसरा. सांगणारा आणि ऐकणारा या दोघांची वेवलेंथ एकदा जमली, दोघांची मानसिक तार जुळली की त्या ठिकाणी अध्यात्मविद्या जी आहे ती प्रकट होते. अध्यात्मविद्या प्रकट होते म्हणजे काय होतं? अध्यात्मविद्या प्रकट होते याचा अर्थ ऐकणारा मनुष्य जो आहे तो नामाला लागतो. म्हणून तिसरी भक्ती नामस्मरण भक्ती आहे. जर प्रवचन ऐकल्यानंतर नामस्मरण करावंसं वाटलं नाही तर आपलं प्रवचनाचं श्रवण वाया गेलं आणि सांगणाऱ्याने सुद्धा आपलं सांगणं वाया गेलं असं समजायला हरकत नाही. श्रवण आणि कीर्तन यातून नामस्मरण जन्माला आलं पाहिजे. सतत ऐकत राहिले, सतत बोलत राहिले, या ऐकण्यातनं आणि या बोलण्यातनं भगवंताचं प्रेम निर्माण झालं पाहिजे. आणि भगवंताचं प्रेम निर्माण होण्यासाठी सतत त्याचं चिंतन. प्रेमाचं लक्षण काय? प्रेमाचं लक्षण आठवण आहे. तद्विस्मरणे परमव्याकुलता तदर्पित अखिल आचारिता. सतत त्याची आठवण, त्या आठवणीला प्रेम म्हणतात. त्या शाहीरचे एक गीत आहे, वो पास रहे या दूर रहे नजरों में समाये रहते हैं, इतना तो बता दे कोई हमें क्या प्यार इसी को कहते हैं. आम्हाला काही माहिती नाही, यालाच प्रेम म्हणतात का? सतत त्यांची आठवण आम्हाला असते. ते जवळ असत अथवा लांब असोत, आमच्या डोळ्यासमोर ते सतत असतात. तीच समर्थांची धारणा आहे. तुझे रूपडे लोचनी म्या पहावे, तुझे गुणगाता मनासी राहावे. तीच तुकाराम महाराजांची अवस्था आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून या, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साधणे, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा. प्रेमाचा रसच असा आहे, सतत आठवण राहते. तुम्ही बघा, ज्या माणसाबद्दल तुम्हाला प्रेम आहे त्याचे विचार सारखे मनामध्ये येत राहतात, त्याची आठवण सारखी येते. मग त्याला फोन करावासा वाटतो, त्याच्याशी बोलावंसं वाटतं, त्याच्याबद्दल ऐकावंसं वाटतं, त्याच्याबद्दल अनुकूल ऐकावंसं वाटतं, प्रतिकूल ऐकावंसं वाटत नाही. प्रेमाचं हे लक्षण आहे. म्हणून भगवंताबद्दल प्रेम निर्माण व्हायचं असेल, सतत त्याच्याबद्दल ऐकलं, सतत त्याच्याबद्दल बोललं, आता सतत त्याचा लळाच लागला. तुकाराम महाराजांचे अभंग वाचा, काय प्रेम भरलंय भगवंताबद्दल. असे अभंग तुम्हाला कुठे पाहायला मिळणार नाहीत. प्रत्येक अभंग जो आहे ना तो विठ्ठलाच्या प्रेमाने नुसता भरलेला आहे.
ती पुरी जशी साखरामध्ये बुडलेली असते, तो मोराळा जसा पूर्णपणे मुरलेला असतो, तसं तुकाराम महाराजांचा प्रत्येक अभंग जो आहे तो असा भगवत प्रेमामध्ये भिजलेला आहे, चिंब असा ओला झालेला आहे. मग जर सतत तुकाराम महाराजांचे अभंग वाचत राहिले तर केव्हा तरी तो भाव निर्माण होईल, ती आस्था, ते प्रेम, सतत त्याची आठवण. तद्विस्मरणे परमव्याकुलता. म्हणून नामस्मरण म्हणजे नुसतं श्रीराम जयराम जय जयराम हा जप नव्हे, याचा अर्थ जप करून अशातला भाग नाही, पण नामस्मरणाचं रहस्य आहे सतत भगवंताची आठवण असणं. हरी बोला देता, हरी बोला घेता, हरी बोला उठता, हरी बोला बसता, हरी बोला दळता, हरी बोला कांडता, असं नाथांनी म्हटलेलं आहे. समर्थांनी म्हटलंय चालता बोलता धंदा करिता, नाना उपभोग भोगिता किंवा संसार धंदा करिता नाम सांडूची नये. पर्वकाळी प्रस्तावकाळी नाम सांडूची नये. याचा अर्थ असा, मी जी कर्म करतो आहे ती त्याच्या सत्तेवरती करतोय, त्याच्या सत्तेवर बोलतोय, त्याच्या सत्तेवर चालतो आहे, त्याच्या सत्तेवरती माझा प्रत्येक श्वास चाललाय. सांस सांस सुमिरन करे. नाम श्वासावरती घ्यायचं याचा अर्थच असा की माझा प्रत्येक श्वास जो आहे तो तो आहे. यत करोषि यत जुहोसी यत अश्नसी ददासी यत यत तपस्यसी कौंतेय तत्कुरुष्व मदर्पण. म्हणून नामस्मरणाचं वैशिष्ट्य आहे, नामस्मरणासाठी कर्म टाकावं लागत नाही. आठवणीसाठी कर्म टाकावं लागतं का? तुम्ही पोहे करत असलात तरी भगवंताची आठवण शक्य आहे, चहा करत असलात तरी भगवंताची आठवण शक्य आहे. नामस्मरण किंवा भगवंताची आठवण ही अशी एक गोष्ट आहे की त्यासाठी तुम्ही मोकळं असलं पाहिजे असं भाग नाही आहे. इतर बाबतीत तुम्हाला जर ध्यानाला बसायचं झालं तर काहीतरी बंधन आहे, अनुष्ठान करायचं झालं बंधन आहे, योग याग विधी करायचे असतील बंधन आहे. नामस्मरण ही सर्वात सुलभ साधन आहे, काही बंधन नाही. केवी बेलसरांकडे ग्रस्त आले, बोलत होते, बोलता बोलता ते बाबा त्यांना म्हणाले, नामस्मरण घेता का तुम्ही, जपबीप करता ना? त्याच्या म्हटले नाही, म्हटले बाबा वेळच नसतो, वेळच नसतो. म्हटल्यानंतर बाबा म्हटले मला तुमची दिनचर्या सांगाल का? ते फार बोलायला फार गोड होते बाबा. म्हणजे मला तुमची दिनचर्या सांगाल का? त्यानुसार सगळी दिनचर्या सांगितली. सांगताना त्यांनी सांगितलं की सकाळी 1.5 तास आणि रात्री 1.5 तास आम्ही लोकलमध्ये असतो.
लोकलने जावं लागतं, लोकलने यावं लागतं, आणि जवळजवळ इतका लांबचा प्रवास आहे म्हटले तास दीड तास गाडीमध्ये असतो. मग बाबांनी विचारलं, बसायला जागा मिळते ना का उभं राहावं लागतं? म्हणजे आमचा 7-8 लोकांचा ग्रुप आहे, आम्हाला ते सगळं माहिती झालं आहे म्हटले. आम्ही बरोबर जातो, एक कोपरा पकडतो आणि मग आम्ही 7-8 जणं छानपैकी म्हटले रमी खेळत राहतो. रमी खेळण्यामध्ये केव्हा म्हटलं आमचं स्टेशन आलं कळत सुद्धा नाही म्हटले, छान वेळ जातो. बाबांनी बरोबर ते पकडलं. बघा, इच्छा असली तर कसा मार्ग असतो, गाडी धावत असते, बसायला जागा नसते. मी स्वतः दृश्य पाहिलंय. एकदा लोकलमध्ये मी बसलो होतो तर माझ्यासमोर 2 माणसं जी होती ना, ती उभ्या उभ्या सरळ डाव हातात सांभाळून पत्ते खेळत होते. म्हणजे जर इच्छा असेल तर मार्ग आहे की नाही? आपल्याला पानंसुद्धा हातात धरता येणार नाही, बॅलन्सिंग करता येणार नाही. तो मनुष्य उभ्या उभ्या बरोबर पत्ते बित्ते हातात ठेवून उतारी करत होता, आपला डावाला किती पानं गोळा करत होता, स्वतःजवळ ठेवत होता, सगळं उभ्या उभ्या चाललं होतं. बाबांनी बरोबर ते पाहिलं आणि बाबा म्हणाले, असं सगळं जर जमतं तर मग भगवंताचं नाम नाही का गाडीमध्ये घेता येणार? जाताना 1.5 तास, येताना 1.5 तास, रोज हक्काचं 3 तास नामस्मरण झालं. आठवणीसाठी तुम्ही शरीराने काय करत आहात हा प्रश्नच नाही आहे. सकाळी फिरायला गेलेले आहात, अर्धा पाऊण तास जप शक्य आहे. आंघोळ करत आहात, जप शक्य आहे. झोपेसाठी पाठ टेकून तुम्ही निजलात, लगेच जप सुरू करणं शक्य आहे. भगवंताच्या चिंतनामध्ये सगळा दिवस घालवणं शक्य आहे. त्याच्या सत्तेवरती मी उठलेलो आहे, तो माझा श्वास घेतो आहे, त्याने मला जेवायला मिळालं, त्याच्या कृपेने जेवलो, त्याच्या कृपेने अन्न पचलं, त्याच्या कृपेमुळे जाग आली, त्याच्या कृपेमुळे बोलतोय, सगळं त्याच्या कृपेमुळे चाललेलं आहे. नामस्मरणाची व्याख्या करताना गोंदवलेकर महाराजांनी केलेली आहे, माझ्या जीवनातली प्रत्येक गोष्ट भगवंताच्या सत्तेनं, भगवंताच्या इच्छेनं आणि भगवंताच्या कृपेनं चाललेली आहे, याच्या अखंड आठवणीला नामस्मरण असं म्हणतात. आहे तितके देवाचे ऐसे वर्तणे निश्चयाचे, मूळ तुटे उद्वेगाचे, येणे रीती श्रीराम. देवाच्या इच्छेने वर्तावे, देव करील ते मानावे, तरीच मग स्वभावे कृपाळू देव श्रीराम. त्याची इच्छा आहे, सगळं त्याच्या इच्छेने घडतंय. सतत या चिंतनात राहणं म्हणजे नामस्मरण आहे. काही घडलं की लगेच त्याची इच्छा म्हणून लक्षात ठेवावं. काही घडू देत, कुठलीही घटना घडू द्या, तुमची पहिली रिॲक्शन असली पाहिजे भगवंताची इच्छा, भगवंताची कृपा, भगवंतामुळे झालं, भगवंताची काहीतरी योजना असली पाहिजे, त्याला काहीतरी घडवायचं आहे, त्याला काय करायचं आहे बघूयात, त्याची इच्छा आहे. 24 तास या भावात राहणं याला नामस्मरण भक्ती असं म्हणतात.
जसं तुकाराम महाराजांनी म्हटलंय, बरे झाले बाईल मेली, देवे माया सोडविली. लगेच देवाशी संबंध. देवाला मला मायेतनं बाहेर काढायचं होतं म्हणून पत्नी मरण पावली. देवाला मला मायेतनं सोडवायचं होतं म्हणून मुलगा देवाघरी गेला. जे घडेल ते भगवंत. देवाच्या इच्छेने वर्तावे, आहे तितके देवाचे. मूळ तुटे उद्वेगाचे येणे रीती. कुठला उद्वेगच राहणार नाही. कारण जे घडतं आहे त्याबद्दल माझी काही तक्रार नाही, कारण सगळं भगवंताच्या इच्छेने घडतंय, भगवंताच्या सत्तेने घडतंय. आहे तितके देवाचे, ऐसे वर्तणे निश्चयाचे. 24 तास या भावामध्ये असणं याला नामस्मरण असं म्हणतात. नाहीतर थोडं संकट आलं की माणसं म्हणतात देवाला आमचं चांगलं पाहवलं नाही. तुमचं चांगलं न पाहावायला देव काय तुमचा शेजारी आहे? देव तुमच्या शेजारी आहे, पण देव तुमचा शेजारी नाही. जे घडतं ते भगवंताच्या इच्छेने घडतं, जे घडतं ते भगवंताच्या सत्तेने घडतं, जे घडतं ते माझ्या कल्याणासाठी घडतं. अशा 24 तास चिंतनामध्ये असणं, भावामध्ये असणं याला नामस्मरण भक्ती असं म्हणतात. तत्श्रवणम तत्कथनम तच्चिंतनम. त्याच्याबद्दलच ऐकत राहा, त्याच्याबद्दलच बोलत राहा, त्याचं चिंतन करत राहा. ह्याद्वारे मनुष्य त्याला जाऊन पोहोचतो. कालच ती येऊन गेली, ऐक शिष्या सावधान, आता भविष्य मी सांगेन, जया पुरुषासी जे ध्यान तयासी तेची प्राप्त श्रीराम. जसं आपलं चिंतन असेल तसे आपण होऊ. चिंतन संसाराचं असेल आपण संसाराला चिकटू, चिंतन भगवंताचं असेल आपण भगवंताला चिकटू, चिंतन ब्रह्माचं असेल आपण ब्रह्माला चिकटू. म्हणून चिंतनाद्वारे आपण आपलं जीवन बदलू शकतो. म्हणून भगवंताबद्दल ऐकणं, भगवंताबद्दल बोलणं आणि शेवटी सतत त्याच्या चिंतनात राहणं म्हणजे नामस्मरण भक्ती.